गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत.
आई.
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.
नाम्या, काऊन रडून आला तू? नाम्या, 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 काय रे रडून राहिला तू? हा नाम्या, चल चल नाम्या, चल नाम्या, रडू नको. ए, नाम्या.
अरे हात नको लावू, हात नको हात नको लावू.
बस बस बस. बस बस बस. अरे नाम्या, नाम्या, मी काय म्हणतो, अरे तू इथून गेला तेव्हा तुझे कपडे चांगले तुले दाटले होते, मग आता मुंबईहून आला तर फाटले काय रे?
नको विचारू, काय नको विचारू बाबा.
अरे पण नाही विचारत, तसंच सांग. रडू नको. काय झालं ते सांग पहिले.
आजकाल कोणावर दया माया दाखवावं नाही.
हं?
मोठा खराब आहे जग, पुरं जग खराब आहे रे बा.
म्हणजे तुला म्हणायचं काय, तू लोकांवर दयामाया दाखवली हा म्हणून तुझे कपडे फाटले? आश्चर्य तर रे बाबा. हे बघ, मला काही समजून नाही राहिलं. मला तू असं डिटेल मध्ये सांग का झालं ते, डिटेल.
अरे दोस्ता, म्या माया कामासाठी मुंबईला गेलो.
हा. मुंबईला गेला.
का मस्त शहर आहे ते मुंबई. अरे बापा रे, हे मोठ्या मोठ्या बिल्डिंगा आणि हे माणसं वरत नाही का खालत.
मस्त मजा आली असेल तुला या मोठमोठ्या बिल्डिंगा पाहून. हा.
कायची मजा, जसा मी वरतून खालत पाहिलं तर गरिबीच गरिबी, झोपड्या झोपड्या.
आणि मग तुला दया आली असन, मग तुझे चांगले कपडे तू त्या झोपडीवाल्याला दिले आणि झोपडीवाल्याचे फाटके कपडे तू घातले, असंच ना?
बयाडा, मी काय असं करू?
अरे मग झालं काय हे तर सांग.
अरे आता का सांगू तुले, मी असा चाललो, एक गरीब बाई, बिचारीच्या अंगावर पुरे कपडे बी नव्हते.
हा.
ते मले तिची बहुत दया आली, तर मी ना तिले
चाराने दिले आणि मग तिनं तुले मारलं.
साजरे 5 रुपये दिले. मग मोठी खुश झाली, मले तोंड भरून आशीर्वाद दिला तिनं.
अच्छा, नाही आशीर्वाद दिला हे ठीक आहे, पण कपडे कसे फाटले ते तर सांग ना म्या.
तेच तर सांगून राहिलो, सांगू बी देत नाही.
हा, सांग सांग.
म्या आखीन पुढं गेलो तर तिथं मले आखीन एक बाई दिसली, बस स्टॉपवर उभी होती.
हा. अच्छा.
तिच्या बी अंगावर पुरे कपडे नव्हते. मला वाटलं गरीब असत, मला तिची बी दया आली, तिले बी मी ना 5 रुपये देऊन टाकले. तले का ते बाई चांगल्या घरची होती आणि तिनं कमी कपड्याची फॅशन केली होती.
आई,
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.